आम्ही कसे दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. ताई बारीक दिसतंय, मी जाड दिसतोय, पण आम्ही डबल आहे.
<laughs> ती डबल आहे, मी सिंगल आहे अजून. त्याच्यामुळे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर मस्त आता सकाळ झाली आहे. सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग परत एकदा.
गुड मॉर्निंग आणि आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्याकडून आणि आमच्या संपूर्ण फॅमिलीकडून, म्हणजे बाकीचे दिसत नाहीये पण आम्ही दोघे आहेत, आमच्या दोघींकडनं आणि सगळ्या फॅमिलीकडनं तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळी कोणीच नाही, कारण आज सकाळी सकाळी मम्मींनी, आज माहिती आषाढी एकादशी, त्याच्यामुळं दुकान आज लवकर लावलंय मम्मींनी. आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळं थोडं बाहेरचं पण त्यांचं काम होतं, त्याच्यामुळं घरात पण कोणी नाहीये. आम्ही सकाळी सकाळी मस्त रेडी झालोय.
आणि तुम्ही बघत असाल आमच्या साड्या पण सेम आहे.
सेम सेम आहे. <laughs> आणि आता झाडझूड झालंय सगळं, देव म्हणजे आवरून घेतलं, त्याच्यानंतर रेडी झालो. आणि आता आपल्याला देवपूजा पण करायची आहे. बघत राहा पुढे कसं होणार आहे, काय होणार आहे. आम्ही आता सर्वांना माहिती आहे, आमच्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मोठी मूर्ती पण आहे, तिचा अभिषेक पण करायचा आहे.
आणि सगळ्यात मेन अमोल भाऊंनी आणि ताईंनी रात्री तुळशीचा हार पण बनवलेला आहे. तुळशीच्या पानांचा.
तुम्ही बघितला असेल आधीच्या व्हिडिओमध्ये, तो तो पण अभिषेक झाल्यावर तो पण हार घालायचा आहे. कशी तयारी होणार आहे, काय होणार आहे ते पण बघत राहा. आणि रिद्धी पण येणार आहे थोड्या वेळात. तिचं तर रात्रीपासून चाललं होतं मला साडी घालायची साडी घालायची आहे, तर अजून तर काय आली नाहीये. येईल थोड्या वेळात, तर ती पण तुम्हाला दिसेल. तिला पण आवरायचं आहे. तिचं पण म्हणणं होतं, मला पण साडी घालून रेडी करा, मला पण साडी घालायची तुमच्यासारखी. तर ती आल्यावर बघा तुम्ही ती कशी आवरणार आहे. <laughs> असं तर आली नाहीये.
आणि आम्ही कसे दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. ताई बारीक दिसतंय, मी जाड दिसतोय, पण आम्ही डबल आहे.
<laughs> ती डबल आहे, मी सिंगल आहे अजून. त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं. आणि कसा वाटतो ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ असणार आहे आजचा पण. चला.
तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच. कालच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान कमेंट्स आल्या सगळ्या ताईंचे, मावशींचे. आणि त्यावरून तुम्हाला समजलंच असेल की आता आपल्याला विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी आता इथे ऋतुताई साहित्य घेत आहे, पंचामृत वगैरे बनवून घेतलेलं आहे आणि पूर्ण ताट सजवत आहे पूजेसाठीचं आणि तुळशीच्या माळा वगैरे सगळ्या रेडी आहेत.
इथे सगळं सामान बघताय तुम्ही. अभिषेक करायचा आपल्याला विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा. तर इथे एवढं सामान घेतलेलं आहे आणि घरीच अभिषेक करणार आहे. तर तुम्ही बघताय सर्व सामान आणून ठेवलेलं आहे. 5 प्रकारची फळं पण आहे आणि मस्त डेकोरेशनचं ताट पण तयार आहे. आता अभिषेक करतो, मग पुढे तुम्हाला दाखव कसं करणार आहे, काय करणार आहे. एवढं सारं सामान घेऊन ठेवलं आहे आणि खीर पण बनवलेली आहे साबुदाण्याची प्रसादासाठी. म्हणजे साबुदाण्याचीच आहे, म्हणजे प्रसादाला चालेल आणि आपण पण खाऊ शकतो प्रसाद म्हणून. त्यामुळे मग विठ्ठला आणि रुक्मिणी मातेसाठी मस्त खीर पण बनवली प्रसाद म्हणून. त्याचबरोबर फळं पण आणलेले, 5 प्रकारचे फळं आणलेले. काल आपण जो हार बनवला तुळशीचा तो पण दिसतोय तुम्हाला. आणि इथे फुलांच्या पण माळी आणलेल्या आहे. आणि इथे सर्व सामान आपण भरून घेतलेलं आहे जे की आपल्याला अभिषेकासाठी लागणार आहे. आणि अभिषेक करायचा आहे तर त्याआधी चौरंगा म्हणजे चौरंगाखाली व्यवस्थित पुसून वगैरे घेतलंय, त्यावर लाल कपडा पण टाकलेला आहे. आणि आता सकाळी मम्मींनी पूजा केली त्यामुळे तुळशीपत्र वगैरे दिसत आहे, पण आता आम्ही दोघं मिळून अभिषेक करणार आहे. त्यामुळे मग आता तुम्ही पुढचं बघा आम्ही कसं करतो.
आता अभिषेक करायचं म्हटलं तर जोडीनेच करावा लागेल. तर आता इथे अमोल भाऊ पण बसलेले आहे आणि त्यांनी सोहळा घातलेलं आहे. आमच्या घरामध्ये म्हणजे कोणताही प्रकारचा अभिषेक असो किंवा काही, आपण नॉर्मली सफेद टोपी घालतो डोक्यामध्ये, पण त्यांचं ठरलेलं असतं सोहळं घालायचं आणि त्यांना सगळ्या गोष्टी विधियुक्त करायलाच आवडतात. आता अभिषेक म्हटल्यानंतर सगळ्यात आधी आपण दिवा लावतो. थोडेसे तांदूळ ठेवल्यानंतर दिवा पेटवायचा आणि दिवा लावताना इथे तुपाचा दिवा लावलेला आहे, तुम्ही बघताय. आणि कोणत्या पण शुभ कार्याची सुरुवात जी आहे ती आपण गणपती बाप्पांपासून करतो, त्यामुळे आधी गणपती बाप्पांचा अभिषेक केला आहे. इथे तुम्ही बघताय परातीमध्ये गणपती बाप्पांना ठेवले आणि त्यावर पंचामृताने गणपती बाप्पांना स्नान करतोय आपण. आणि त्यासोबतच अमोल भाऊ आणि ऋतुताई गणपती अथर्वशीर्ष म्हणताय. गणपती बाप्पांना स्नान केलं आणि त्यांची परत एकदा स्थापना केली. स्थापना केल्यानंतर मग आता इथे विठू रुक्माईला घेतलेलं आहे आणि विठ्ठलाला आणि रुक्मिणीला पण स्नान करायचं आहे आणि त्यांचाही आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर आता इथे अमोल भाऊ आणि ऋतुताई पंचामृताने विठ्ठलाला स्नान करताय. त्यानंतर रुक्मिणी मातेला पण स्नान करायचं आहे आणि त्यासोबतच बाजूला मंत्रोपचार पण चालू आहे आणि ऋतुताई पुस्तकातून वाचताय सगळं. तर मग इथे विठ्ठल रुक्माईला स्नान केल्यानंतर मग त्यांना व्यवस्थित मस्त सुक्या लाल कापडाने त्यांचं जे मूर्ती आहे ती आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, कारण ओली मूर्ती ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळे व्यवस्थित ती पुसून घेतली आणि नंतर विठुरायाची स्थापना केली. त्यानंतर रुक्मिणी मातेचंही स्नान झालं होतं, त्यांनाही मस्त लाल कापडाने व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर त्यांचीही स्थापना केली. आता इथे अमोल भाऊ विठ्ठलाला चंदनाचा टिळा लावताय आणि ऋतुताई रुक्मिणी मातेला हळदी कुंकवाने पूजा करताय. चंदनाचा टिळा डोक्याला लावला व्यवस्थित. त्यानंतर असं म्हणतात की विठ्ठलाच्या पायाला पण चंदनाचा टिळा लावावा, त्यामुळे इथे अमोल भाऊंनी पायाला पण चंदनाचा टिळा लावला आहे. आता इथे विठ्ठल रुक्मिणीची सगळ्यात प्रिय म्हणजे तुलसी. तर आता इथे तुळशीच्या पानांचा जो हार बनवला होता विठ्ठलासाठी आणि रुक्मिणी मातेसाठी, तुम्ही बघताय खूप सुंदर हार बनवला होता अमोल भाऊंनी. तर त्या हाराची आधी पूजा करून घेतली, त्याचं दर्शन घेतलं आणि आता तो हार आपल्याला विठ्ठलाला घालायचा आहे आणि अजून एक हार आहे तो आपल्याला रुक्मिणी मातेलाही घालायचा आहे. तुम्ही बघताय हार घातल्यानंतर किती सुंदर दिसतंय आपल्या विठ्ठल रुक्मिणी. आणि त्यानंतर झेंडूच्या फुलांचाही हार आणलेला होता, तो पण अमोल भाऊंनी त्यांना घातला आणि मस्त गुलाबाचे फुलं ठेवले. तर तुम्ही बघताय गुलाबाचे फुलं एकदम सुंदर दिसतंय, असं वाटतंय विठ्ठलाच्या आणि रुक्मिणीच्या कानांमध्ये गुलाबाचे फुलं घातलेले आहे. आणि मोरपीस होता आपल्याकडे एक छान मस्त, तर विठ्ठलाच्या मागे आपण मोरपीस उभा केला. तर खूप सुंदर सजावट झाली होती. आणि
बघा रिद्धीचा मेकअप चालू आहे आता.
सकाळपासून डोकं खाते, तुम्ही साड्या घातल्या, मला साडी कधी घालाल कधी घालाल. फायनली तिला साडी काढली आहे, घालायचीच आहे, पण तिला बाहेर पाऊस येतोय, तिला पावसात कुठं जायला पण नाही भेटणार, पण तरी पण
अजून बांगड्या पण घालायच्या आहे, पण पावसात गेल्यावर माझा पूर्ण अवतार खराब होऊन जाईल.
<laughs> अवतार खराब होऊन जाईल. तशी साडी घातली आहे, त्याच्यात पण ब्लाऊज बसत नव्हतं, माझं ब्लाऊज तिला पिना मारून बसवलंय. <laughs> नंतर शिवायला सांगा मम्मीला. घातली कशी तरी साडी, सकाळपासून दोघींच्या माग माग फिरती ती.
रिद्धी दाखव पुढून कशी दिसतीये.
कशी दिसते दाखव,
आता मेकअप करायचा आहे ना?
छान दिसते ना. हे बघा रिद्धीला मस्त हार पण घालायचा आहे.
मला मेकअप करायला लय आवडतो, लय लय म्हणजे लय.
लई म्हणजे लई आवडतं. बघू चल कसं दिसते.
मला असं वाटत
थांब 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 थांब, कसं वाटतं?
मला असं वाटत डायरेक्ट मी हे कधी पार्लर टाकल आणि कधी स्वतःनेच स्वतःचा मेकअप करून घेईल.
रिद्धी मोठेपणी पार्लर टाकणार आहे, कोणाला अपॉइंटमेंट घ्यायची तर आताच घेऊन टाका रिद्धीकडून ना.
मला ट्रॉफी भेटल्यावर मी डायरेक्ट दुकानात.
डायरेक्ट दुकान टाकणार आहे ट्रॉफी भेटल्यावर. ठीक आहे, कशी दिसते आमची रिद्धी? अजून मेकअप करायचा आहे. दिसतं ना, चांगलं दिसतं ना?
छान दिसती साडी.
एक तर साडी खूप मोठी आहे आणि रिद्धी खूप छोटी आहे.
नऊवार घातले, नऊवार. नऊवार माझं नऊवार आणि ऋतुताईंचं ब्लाऊज.
ब्लाऊज ओ बेटा,
<laughs>
अगं बाई, मी 5 वर्षाची झाले तर 5 वर्षाची साडी होईल ना.
सॉरी सॉरी, ओके ओके, सॉरी, माझं चुकलं. रिद्धी अजून छोटीच आहे. मी म्हटले रिद्धी नाही मोठी, 5 वर्षाची झाली.
मी छोटी का?
5 म्हणजे किती मोठी झाली रिद्धी?
5 नाही, 5.
ओके, चुकलं माझं, 5 वर्षाची झाली. ठीक आहे, बघू आता.
चला आता मेकअप करू.
छान दिसते ना नऊवार तिला?
छान दिसती.
आता मस्त डोक्यावर पदर बिदर घेऊन रिद्धी आता मेकअप बाकी आहे का?
जाणार पंढरपूरला.
चलो मंदिर.
पंढरपूरला जायचंय रिद्धीला, है ना?
हा
आता रिद्धीचा मेकअप करायचा आम्हाला. चल रिद्धी चल, पटकन मेकअप करू आपण. हा बसू कधी?
बसू कधी? पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले आता. तू जर बसली तर मेकअप कसं काय होईल तुझा?
रिद्धीचं सकाळपासून चालू होतं, तुम्ही दोघींनी छान साडी घातली, मला पण छान साडी घालायची, तुमच्यासारखं छान छान मेकअप करायचा, मला पण साडी घाला वगैरे. तर मग फायनली आता तिला इथे साडी घातली. तुम्ही बघता हिचा इथे तिचा मेकअप चालू आहे, तरी पण तिची बडबड संपत नाही आहे. तिला बडबड करायला खूप आवडतं, ती कंटिन्यू बोलत असते. आणि मस्त मेकअप केला होता ऋतुताईंनी तिचा. कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आला होता की रिद्धीला पण सांगा यूट्यूब चॅनल चालू करायला असं, पण ती लहान आहे अजून आणि तिचं शिक्षणाचं वय आहे. आपण इतक्या लहान मुलीला आपण यूट्यूब चॅनल चालू करायला नाही बोलू शकत. आणि तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत रिद्धी दिसते तर तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या.
कशी दिसते आमची रिद्धी? तर मेकअप केलाय, दाखव चल आता कशी दिसते.
एकदम छान.
अशी लाव फक्त, बांगड्या नाही अजून.
पाऊस थांबल्यावर जायचंय आणायला बांगड्या.
बांगड्या
बांगड्या घातल्यावर अजून छान दिसेल मी.
अजून छान दिसणार आहे ती.
मग परत तुम्ही माझे ब्लॉग टाकता का कशी दिसेल?
आता डोक्यावर पदर घेऊन दाखव सगळ्यांना.
थांब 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 थांब. तिचं एक तर केस एवढे एवढे जाईल गजरा निघून. थांब थांब, तू नको हात लावू बेटा, थांब ना सरक.
अशी काल शाळेत गेली असते, किती छान दिसली असती ग.
किती छान दिसले असते.
त्याला किती टाइम लागला असता.
नसतं लागला.
साडी घालायला.
नस मी घालून दिले असते ना.
काय निघलं?
हे पाय निघलं ग.
निघतच जातो.
तर त्याला पिन लावा आपण, जाऊ दे मग. असं पकडते हा, असं पकड. दाखव असं. हात खाली घे, हात खाली घे. नाही निघणार, नाही पडणार, सोड.
हा, छान दिसती बघ आता.
कशी दिसते आमची रिद्धी?
एकदम छान.
छान दिसते ना? अजून थांबा आता आपण. तर चला, आमची पूजा वगैरे अभिषेक वगैरे करून झाला. तुम्ही बघितलं, आम्ही अभिषेक वगैरे केला, खूप छान वाटलं. आणि तुम्ही बघताय आपले विठ्ठल रुक्मिणी पण किती छान दिसतंय. म्हणजे खरोखरचे तिथले पंढरपूरचे नसले तरी पण त्याच्यापेक्षा पण कमी नाही दिसत आहे. आणि इथंच बसून राहावं असं वाटतंय आम्हाला, कारण तितके छान दिसतंय दोघं पण. आणि अभिषेक वगैरे झाला, त्यानंतर मग छोटीशी रांगोळी काढली मी, मस्त आपल्या विठ्ठलाचीच रांगोळी काढली छोटी, रामकृष्ण हरी लिहिलंय. आणि आता दिवे पण लावायचे थोडेसे. म्हटलं चला तुम्हाला दाखवू कसं झालंय आमचं रांगोळी कशी झाली, कारण अभिषेकच्या आधी रांगोळी नव्हती काढली, कारण पुसल्या गेली असती त्यामुळं. आणि चला आता कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचे विठ्ठल रुक्मिणी कसे दिसतंय, आमचे म्हणजे सगळ्यांचेच आहे, पण आमचं घरातले कसे दिसतंय नक्की सांगा.
हम्म.
आणि कालची तुळशी माळ बघा आपली किती छान दिसते आणि एकदम उठून दिसतंय त्यांच्यावर, है ना?
हम्म.
त्यांना घातल्यावर ते अजून छान दिसायला लागले.
छान दिसत आहे.
आणि कानातलं म्हणून आम्ही गुलाबाची फुलं लावली.
गुलाबाची फुलं <laughs> खूप छान दिसतंय ते.
<laughs> छान दिसतंय दोघांना पण.
हम्म.
चला आता दिवे पण लावून घेतली.
सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
मिस्टर आणि सासूबाई तुम्हाला सकाळपासून आत्ताशी दिसत आहे. तसं सकाळी मी तुम्हाला दाखवलं होतं, सासूबाई मंदिरामध्ये गेल्या होत्या कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आता तुम्ही बघताय इथे सायंकाळची वेळ झाली, सासूबाई हरिपाठ म्हणत होत्या आणि दिवसभर दोघं पण दुकानावर होते, त्यामुळे जमलं नाही तुम्हाला त्यांना दाखवायला. आता इथे ऋतुताईंना साबुदाणा वडे करायचे, त्याची तयारी करताय. आणि एका साईडला झिरकं पण केलेलं आहे आपलं शेंगदाण्याचं वड्यांसोबत खायला. आणि इथे सकाळचा आपला विठू रुक्मिणीचा प्रसाद आहे, जो खीर आपण बनवली होती ती गरम करून ठेवली होती आणि भगरीचं धिरडं पण होत होतं अमोल भाऊंसाठी. जसं तुम्हाला माहिती आहे आमचं फ्रूटचं शॉप आहे आणि आषाढीमुळे दुकानावर खूप गर्दी होती आज, त्यामुळे मग आईंच्या मदतीला मिस्टरही गेले होते. आणि जेव्हा ते दोघं जण घरी आले त्यानंतर अमोल भाऊ दुकानावर गेले, कारण दिवसभर पाऊस चालू होता आणि कालचं वातावरण खूपच पावसाचं होतं. नंतर मग अमोल भाऊ घरी आल्यानंतर आता इथे ऋतुताई त्यांच्यासाठी भगरीचे धिरडे करताय. तसं तर सासूबाई आणि मिस्टर आल्यानंतर त्यांच्यासाठी भगरीचे धिरडे करून झाले होते. आणि आता जवळपास सायंकाळचे 8:30-9 वाजलेले आहे आणि आपल्याला साबुदाणा वडा करायचा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये मी इथे दिसत नाही आहे कारण मी नव्हती, मी खूप थकली होती, त्यामुळे मी जरा वेळ पडली होती आणि झोप लागून गेली. मग त्यानंतर मी त्यानंतर डायरेक्ट 1-1.5 तासांनी उठली. तर तेव्हा मी बघितलं की ऋतुताईंचं बरंचसं आवरलेलं होतं. आता इथे आपल्याला साबुदाणा वडा बनवायचा आहे, त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आणि मिरची दळून घेतलेली आहे. साबुदाणा पण भिजत ठेवला होता सकाळीच, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ जितकं साहित्य लागतं तितकं सगळं काढून काढून घेतलेलं आहे. साबुदाणे मस्त भिजले होते. आता त्यामध्ये आपल्याला इथे बटाटे कुस्करून टाकायचे आहे. तर जितके सारे बटाटे तुम्ही बघितले आपण इथे सगळे कुस्करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला एक एक करून सगळं साहित्य ॲड करायचं आहे. आमच्या घरामध्ये सगळ्यांना साबुदाणा वडा खूप आवडतो आणि मोस्ट ऑफ आम्ही आषाढीच्या दिवशी साबुदाणा वडा करतो. आता इथे साबुदाण्यामध्ये बटाटे कुस्करून टाकल्यानंतर हिरवी मिरची आपण दळून घेतलेली आहे ती ॲड केली आहे आणि शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. खूप छान लागतो शेंगदाणे असे थोडेसे अर्धवट आणि थोडेसे टाकल्यानंतर मस्त त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि मस्त आता ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं एकजीव केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही पण ॲड करायचं आहे. दह्याने त्याची खूप छान टेस्ट येते आणि मस्त साबुदाण्याचे वडे खुशखुशीत होतात. आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण एकजीव करून झालेलं होतं आणि एका साईडला झिरकं पण आपलं गरम होतं आहे शेंगदाण्याचं, त्यामध्ये पण आपण दही ॲड केलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे आणि आता इथे ऋतुताई साबुदाण्याचे वडे करून घेत आहे. एक एक बऱ्यापैकी वडे करून झाले होते आणि तेलही गरम होत आलं होतं. तर चला आता वडे मस्त गरम गरम तळून घेऊ आणि बरंचसं पीठ अजून आहे त्यामुळे ते पण आपल्याला पुढे करायचंच आहे. आणि बघताय आता इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. बरंचसं तेल आता तेल गरम करून झालं आहे की नाही बघण्यासाठी त्यांनी मस्त एक दाणा टाकला आहे, तो उकळला, याचा अर्थ तेल गरम आहे. आणि आता एक एक वडा आपल्याला तेलात सोडायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघता इथे आमची स्टीलची कढई दिसतीये फायनली. खूप त्यांची आणि मावशींची कमेंट होती की तुमच्या ज्या काळ्या कढया आहेत त्या तुम्ही बदला, तर आम्ही आमच्या दोन्ही कढया बदलून स्टीलच्या कढया विकत घेतलेल्या आहे. तर दोन कढया घेतल्या, घेताना साईजनुसार एक थोडी मोठी घेतली आणि एक थोडी मीडियम घेतली, जेणेकरून रोजच्या भाज्यांसाठी आपल्याला उपयोगी पडेल. तर इथे ऋतुताई आता साबुदाणा वडे मस्त खुसखुशीत तळून घेत आहे आणि बाजूलाच सगळे जेवायला बसलेले होते. सासूबाई, मिस्टर, अमोल भाऊ सगळेजण बसलेले होते. साबुदाणा वडा मस्त सगळे गरम गरम खात आहे आणि बरेचसे आपले आता वडे होत आलेले आहे. चला आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आमचे साबुदाणा वडे कसे झाले हे पण कळवा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला, विठू रुक्मिणीचा पूजा कशी वाटली, ऑलमोस्ट तुम्हाला आवडले की नाही आवडला, आपल्या रिद्धीचा लुक कसा वाटला, सगळं कमेंटद्वारे नक्की कळवा. चला आता इथेच थांबू, उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.